सौम्या, तुझा पप्पा सकाळ सकाळ कुठे गेले? पहाटे 5 वाजल्यापासून गायब आहे घरातनं.
अगं मम्मी, मीच 8 वाजता उठले, मला काय माहिती.
बरोबर आहे बाया तुझं. तूच उठले 8 वाजता आणि तुला काय माहिती बाप पहाटच गेलाय म्हणून घरातनं. कुठं गेल्यात काय माहिती, कवा येतात काय माहिती. आता सांगितलं नाही कुठं चाललोय काय नाही, डायरेक्ट गायबच झाले तर कुठे गेले असतील? हा स्वामी, मला काय वाटतंय माहिती का, व्यायामला गेले असतील तुझे पप्पा. तुझ्या पप्पाची लय ढेरी वाढली, रोज दारू ढोसून ढोसून 2-3 टाइम दारू ढोसून वाढली आहे ढेरी मरणाची.
हा मॅम.
आणि मग ढेरी कमी करायला मी त्यांना सांगितलेलं पळायला जात जावा पहाटच. आज पळायलाच गेलेले दिसतात व्यायाम करायला, है का नाही? 100% पप्पा व्यायाम करायलाच गेलेत पहाटच. आता पप्पा आले ना घरी नाश्ता देते बाय, मजबूत नाश्ता देते. पोहून पोहून भूक लागली असेल त्यांना.
अय, काय चाललंय?
अरे देवा, कुठे गेलता तुम्ही पहाटच?
फिरायला गेलतो.
बाई, मी तर आता स्वाम्याला काय म्हणलं माहितीये का?
काय?
म्हणलं ढेरी वाढली रोज दिन 3 टाइम ढुसू ढुसू रातना दिवस, म्हणून मला वाटलं गेले असतील पळायला. मी सांगितलंय माझं ऐकलं असेल कधीच्या काय. आणि काल धुळवड झाली, आज दारू पिण्याची गरज काय होती?
हा.
आणि कलर सुद्धा धुतला नाही तुम्ही तर.
अरे काल झाली ना धुळवड, मग काल पेलो होतं का नाही, तर मग काय झालं माहिती आहे का,
मग झाली की काल धुळवड. हा, काय झालं?
असं काय माझं जाम डोकं दुखायला लागलं, लय म्हणजे लय डोकं वाटायला लागलं, आता फुटतंच डोकं माझं, असंच जाम डोकं दुखायला लागलं माझं.
हा हा, मग
मग मित्रांना विचारलं, म्हणलं माझं काल दारू पिऊन पिऊन का नाही लय डोकं दुखायला लागलंय. मग त्यांनी मला सांगितलं की एक काम कर,
काय?
उतारा घे उतारा.
अयो, उतारा घ्यायला गेलता तो. भूताचा उतारा कधी घ्यायचा नसतो माहिती का? भूत लागेल की माग. बाई, कोणत्या दलिंद्राने सांगितलं उतारा घ्यायला तुम्हाला? चला वर त्याच्याकडे.
अगं तसला उतारा नाही, उतारा म्हणजे अजून थोडीशी 90 मारायची, पण 90 करत करत ह्याची थोडी त्याची थोडी त्याची थोडी करत करत पार आखा खांबाच उतारला एक आतमध्ये पोटात.
मग अरे देवा, आणि मी म्हणलं उतारा म्हणजे तसला भूताक्याताच उतारा.
नाही नाही अगं दारू पिऊन.
होय हो, तुम्ही काल धुळवड झाली, काल रंग फिंग खेळून एवढा आलात तुम्ही.
हां हां हां
हा, आणि घरी येऊन झोपलात निवांत दारू ढुसून लय मोठी.
बर.
आज सकाळी अजून दारू ढोसायला गेलात, मग पारसच गेलतात का काय? आंघोळ नाही केली का?
अगं डोकंच तेवढं दुखत होतं तर आंघोळ करायलाच वेळ भेटला नाही.
बाय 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 बाय, सगळी लाज लज्जा सगळं सोडून दिले. पारस कुशाल दारू प्यायला गेला ते बी पहाटे 5 वाजता. आणि मी तर म्हणलं बाया नवरा पळायला गेला असन, आता आल्या मजबूत नाश्ता द्यावा, आता तर तुम्हाला जेवण बी नाही नाश्ता बी नाही रे देवा.
अगं पळायला जायला काय, मी पण पळायला जाईन, पण ते काय झालं माहिती आहे का त्या दिवशी?
हा, काय झालं?
एक शेजार, आपले शेजारी आहेत का नाही?
आहेत ना.
तिच्या नवऱ्याची पण लय ढेरी वाढली होती.
हा.
लय म्हणजे लय.
हा.
मग त्याने काय केलं, अशीच नवऱ्याला त्रास द्यायची.
हा.
आणि म्हणले तुम्ही रोज सकाळचं पळायला जात जावा. पळाय जाऊन जाऊन नवऱ्याने एक दिवस बाईच पळून घेऊन गेला.
होय.
मग करू का मी पण तसं?
नको नको नको, तसं नका करू.
जाऊ का पळायला?
नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ पळायला. आपली ढेरी राहून द्या. ढेरी अशी ढेरी वाढली ना, खात्या पित्या घरचं दिसता ना तुम्ही.
तसंच असतंय, खात्या पित्या घरचा आहे म्हणून तर ढेरी आहे.
हम्म. हा हा हा.
ज्याला आहे पोट तोच खरा शेठ आहे, कळलं का?
हा. अरे अरे देवा देवा, खरंय खरं.
हा. आणि ज्याला नाही पोट तो भिकार चोट आहे.
अयो, खरं काय?
हा हा.
बरं झालं बाय, तुम्ही हाय श्रीमंत.
मग शेठ हो का भिकार चोट हो?
शेठ व्हा, भिकार चोट नका हो.
जाऊ पळायला.
नका जाऊ पळायला. कशाला पळता पळता दुसरी बाई घेऊन पळून जायचं, त्यापेक्षा घरीच बसा.
हा, मग त्याच्यामुळं मी पळायला जात नाही.
बरं झालं नाही गेलात पळायला ती. पण तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही दारू प्यायला काय जायची एवढ्या सकाळ सकाळ गरज काय होती?
हा हा.
झोपायचं निवांत, 9-10 वाजता उठायचं, मग काय तर मला सांगायचं, मी काढा फिडा बनवून दिला असता. त्यासाठी दारू कशाला घ्यायची डबल?
अगं डोकंच तेवढं माझं दुखत.
अहो त्यासाठी गोळ्या आहेत की घरात.
बरं जाऊ दे आता, काय आहे, मला लागलाय मुतायला आता लय.
जावा की मग.
आता मी मुतायला जातो आपल्या बाथरूममध्ये.
जावा जावा.
जाऊ का? बाथरूमला जातो बा मी. बरं झालं जवळच बाथरूम आलंय. आयला आपलं बाथरूम असलं कसलं झालंय, दरवाजा उघडला की लाईट लागते, झाकल्यावर बंद होती का? बंद पी होती. भारीच काढलाय बाबा आपल्याला आता ही बाथरूम.
अ, हे काय बाथरूम दिसतंय होय तुम्हाला?
मग काय
अहो फ्रीज आहे की दिसना वे बेवड्या.
फ्रीज आहे काय?
मग
आता केवढा मोठे पंचायत झाले होते, फ्रीजमध्ये मुतलं असतं का नाही मी?
मग ते कळायला नको का? एवढी कशाला ढोसायची या फ्रीज मधला बाथरूम मधला मी फरक कळा ना तुम्हाला.
जाऊ दे, चल बरं बाहेर मला सोड मुतायला.
मी नाही नेत, जावा.
चल ना.
माझी काय गरज आहे न्यायची तुम्हाला?
बरं मी जातोय आता.
मला काय विचारून जाता का दारू प्यायला जाताना? का मला सांगून जाता मी चाललोय दारू प्यायला म्हणून? बया कुठं गेले हे बेवडं काय माहिती मुतायला, का परत दारू फिरू प्यायला गेले काय माहिती. आता फ्रीजमध्ये मुतलं असतं बेवडं, बरं मी लक्ष दिलं म्हणून, नाही तर ते फ्रीज आका धुवून काढावा लागला असता माझ्याच माड्याला करा अजून. ह्या बेवड्यांना सांभाळायचं ना लय अवघड आहे बाया.
ऐ, आता झालंय माझं मोठं, जाऊन आलो मी. आता काय कर, मला जेवायला वाढ.
जेवायला फिवायला काय नाही, तुम्ही इथं बसा निवांत, मला तुम्हाला बोलायचंय.
जेवायला कालचं शिल्लक राहिलेलं मटण असं ना धुलवडीचं.
हा आहे ना मटण, कुठं चाललंय का मटण पाहून?
मग तेच वाढ मला. मग कशी नाही म्हणते जेवायला नाही.
दारूला हावर, मटणाला हावर, बाई तू असल्या जिंदगीवर.
मला आवडतं बोकडाचं मटण, लय आवडतं. तू मला पहिल्यांदा बोकडाचं मटण वाढ जेवायला, आता राहिलेलं.
देणार आहे, देणार आहे, डबा भरून देते. थांबा जरा, माझं पूर्ण ऐकून घ्या जरा.
हां, डबा कशाला भरून देते?
ए जरा जरा ऐकून घ्या की माझं मी काय म्हणते ती. डबा भरून देते. माझ्या मैत्रिणीच्या घरी झोपायला जायचंय, माझ्या मैत्रिणीच्या घरी.
मी मैत्रिणीच्या घरी?
हा, ह्याच्यात पाणी लावत बसले बेवडं.
अगं तुला काही आडफेड लागला का काय तुला? आपलं घर सोडून तिच्या घरी का म्हणून झोपाय जाऊ? तिचा नवरा हाणल की चेचन मला चांगला. हा,
जावं म्हणलं तर जायचं, बाकीचं नाही बोलायचं लय. जाणार का नाही?
कुठं जाणार आहे का नाही
अहो माझ्या मैत्रिणीच्या घरी जाऊन झोपायला.
घरी झोपायला?
हा,
खरं बोलतीस का काय तू?
अहो खरंच.
दार उतरल्यावरच व्हायला लागली माझी तर.
का?
मैत्रिणीच्या घरी झोपायचा म्हणते म्हणल्यावर
अहो मग खरंच सांगते की मैत्रिणीच्या घरी झोपायला जावा, मी डबा फिबा भरून देते तुम्हाला.
मजा करते ना माझी?
नाही, त्यात मजेच काय नाही.
हाणायचंय ना मला तुला मैत्रिणीच्या घरी झोपायचा म्हणून मी जातोय का काय बघायचंय ना तुला?
सरळ बोललं तरी वाकड्याचा शिरतात बाई एवढी माणसं.
मग काय
अहो खरंच झोपायला जावं म्हणले तुम्हाला तिच्या घरी.
खरं म्हणती?
हा,
वा बरं माझी शपथ.
अहो तुमच्या शपथ तिच्या घरी तुम्हाला झोपायला जायचंय.
हा,
हा
अगं जातो की मग, कोण नाही म्हणतोय दवा.
हा हा जावा, डबा फिबा भरून देते, जावा मग.
हा चालतंय,
हा
पण ऐक ना अगं, तिच्या घरी झोपाय जातो पण तिचा नवरा नाही ना घरी, नाही तर तो कुत्र्याची ऐकत मला चेचून तिथं त्याने जर बघितलं तिच्यासोबत झोपलं तर
काय हो? हा, तुम्हाला काय कळतंय का नाही? तुम्हाला मी काय सांगितलंय?
काय?
मैत्रिणीच्या घरी झोपायला जावा. अहो माझी मैत्रीण आणि तिचा नवरा फिरायला गेले तर बाहेर गावी फिरायला.
होय, आणि मग काय तिथं जाऊन झोपायचं गरज तरी आहे का मग माझी?
अहो तिने एक पिल्लू सांभाळ कुत्र्याचं एवढं एवढंस, लय भारी, मला पण लय पिल्लू आवडते ती.
हा हा,
एवढं ते पांढरं शेपूट कुत्र्याचं पिल्लू आहे.
बर, हा
मग ती काय म्हणली माहिती का, मी आणि माझा नवरा फिरायला चाललोय बाहेर गावी म्हणली, मग तुझ्या नवऱ्याला आमच्या घरी पाठव झोपायला.
हम्म
म्हणून म्हणलं तिच्या घरी जावं झोपायला, ते कुत्र्याला सांभाळणं होईल आणि त्यापाशी झोपून बी होईल, कारण की ती एकटं घाबरते घरात, घर लय मोठं आहे ना.
हा हा,
मग त्या कुत्र्याच्या पिलापाशी जावं झोपायला.
म्हणजे आता असलं दिवस आलं का माझ्यावर कुत्र्याच्या पिलापाशी झोपायचं? मी काय जात नसतो, तुझी मैत्रीण आणि तू बघून घे बाया.
अयो आता तर म्हणलं की जातो म्हणून.
अगं मला काय माहिती, मला वाटलं तिच्यापाशी झोपाय जायचंय.
तिच्यापाशी असते का झोपायला? तिच्यापाशी असते का? असते का?
तू एकसारखी का माझ्या केसाच्या मागं लागते काय जणू बाया.
अहो, पूर्ण ऐकूनच घेत नाही, पूर्ण ऐकूनच घेत नाही. काय होतं पूर्ण ऐकून घ्यायला?
मग आधी सांगायचं ना तू बाया, ती गेल्यात गावाला म्हणून.
मी काय इडी बिडी आहे का काय? ती माणसं घरी असताना तुम्हाला त्यांच्या घरी लावायला? अहो ते बाहेर गावी गेले म्हणून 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 सांगत होते तुम्हाला झोपायला, म्हणून सांगत होते.
अयो अयो.
तर लगेच निघाले तर निघाले, तर आता म्हणतात ती घरी नाही मी कशाला जाऊ? ती घरी नाही. लय झोपायला जायचं नादी का तिकडे? लय झोपायला जायचं नादी का? हा, जाणार का परत?
नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात.
मग आता जावा, तिथं कुत्रा सांभाळायचं, जावा तुम्ही झोपायला, मला काय सांगायचं नाही, जावा लवकर जावा, मी डबा भरून देते.
जातो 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 जातो.
एवढंसं बारकं पिल्लू आहे आणि कोण सांभाळायचं बाई त्या कुत्र्याला? लय गरीब आहे, बिना आईचं पिल्लू आहे, एवढंसंच आहे जातच हे. काय बाया बेवडा आहे, कुशाल म्हणताय मैत्रीण असली तर झोपायला जातो. बघा आता ही पिढा हाणायची नाही ती मला चपलीने, ह्याला तर ह्याला मार खाते आणि मला मार चारण लोकाचा. असलं तर विचित्र माणूस आहे हे, म्हणजे स्वतः मार खाईन मला चारण लोकाचा मार चपलीने, ती बी अवघड आहे बाया.